सोन्याळ गावामध्ये जाडर बबला जिल्हा परिषद गट आणि जाडर बबला पंचायत समिती गण या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित माननीय डॉक्टर आरळी साहेब, जिल्हा परिषदच्या उमेदवार भाग्यश्रीताई तेली, पंचायत समिती गणाच्या उमेदवार माननीय रेणुकाताई अराणी, व्यासपीठावरती उपस्थित या गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी, सोमनाना आके आहेत, अराणी साहेब आहेत, गुडुळकी साहेब आहेत, लिंबाजी सावकार आहेत आणि आपल्या गावातील सगळीच मंडळी आहेत. नाव एखाद्याचं राहिलं तर उगाच नुकसान नको पार्टीचं. आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सोन्याळ गावातील वडीलधारी मंडळी, युवा मित्र आणि माता भगिनी, सोन्याळ गावातील सगळ्या लोकांना हात जोडून विनंती आहे की आता या निवडणुकीमध्ये नात्या गोत्याचा विषय सोडून द्या, मतदान दूरदृष्टी ठेवून करा. सोन्याळ गावासाठी आम्ही आमच्या या वर्षभरामध्ये विधान परिषदेचा आमदार असताना बरीच कामं करण्याचा प्रयत्न केला आहे. राहिलेली कामं आम्ही या वर्षभरात सगळी पूर्ण करतोय. हा तुमचा रस्ता असेल, विजय विठ्ठल मंदिराचं तीर्थक्षेत्र ब करणं असेल, पाच कोटी रुपयाचा निधी मंदिरासाठी उपलब्ध करणं असेल किंवा अन्य मंदिरांच्या सभागृहाचा विषय असेल, जे जे करणं आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही केलंय आणि मागच्या लोकप्रतिनिधींच्या पेक्षा जास्तीच केलंय हे आम्ही विश्वासानं सांगू शकतो, अधिकार वाटून सांगू शकतो. एक वर्षात आम्ही जर हे करत असू, आणखी चार वर्षे माझी बाकी आहे आणि तुम्ही आता भाग्यश्रीताईंना आणि रेणुकाताईंना निवडून दिल्यानंतर त्यांची पुढची पाच वर्ष आहेत, तर एक चेन तयार होईल आणि या चेनच्या माध्यमातूनच आपला विकास होईल. दुसरा कुठला तुमच्याकडे पर्याय नाही. आणि तुम्ही एकदा हे थांबवा. हे दादा आता या हायस्कूलमध्ये काही संबंध नाही, येऊन घुसायला लागले, अरे चांगलं नाही ना हे. अरे शिक्षणाचं ठिकाण आहे, कुणीतरी लोकांनी मेहनत घेतलेली असते, कष्ट केलेले असते, तेव्हा ती संस्था उभा राहते. संस्था काय अशीच एका दिवसात उभा राहत नाही. डापाडापीचा प्रयत्न कुणी पडू नये. आणि मी या संस्थेच्या बरोबर आहे. मी तुमची बैठक ही जिल्हा परिषदची निवडणूक झाल्याच्या नंतर जिल्हा परिषदेचे सीईओ आणि शिक्षण अधिकाऱ्यांची समोरासमोर बैठक करून तुमचा निर्णय करून देतो. काही हे घुसाघुसीचे धंदेच बंद करून टाकू. दुसरा विषय आता माझ्याकडे आलाय, याच्यापूर्वी आला असता तर संपून टाकला असता. सिद्धू पुजारींनी चिठ्ठी मला हळूच दिली आहे. कोळगिरी सर ते निवर्गी वस्तीपर्यंत पाईपलाईन करणे, पाईपलाईन मंजूर आहे सहा इंची, त्यांना पाहिजे बारा इंची, तर ते होऊन जाईल, चिंता करू नका. ह्याच्यासाठी रुसू नका, मी अधिकाऱ्यांना बोलून तुमचं ते काम करून देतो, काही चिंता करू नका. नव्यानं आता एक विषय राहिला गारळेवाडीच्या रस्त्याचा विषय मी बिडोंकडे तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा टप्पा आला नसल्या कारणानं तो रस्ता थांबलाय. आता तो टप्पा येतोय अधिवेशन झाल्याच्या नंतर. पहिलं एक नंबरला नाव गारळेवाडीच्या रस्त्याचं राहणार. गारळेवाडीमध्ये काल मी आलो होतो तेव्हा तिथं एक चेंबरची मागणी आहे. मी काल पाटोळे साहेबांना, अधीक्षक अभियंता त्यांना सांगितलेलं आहे, ते तुमचं काम करून देतील. आता काहीतरी उगाच या निवडणुकीच्या निमित्तानं लोक कुणाला तरी फितवतील, हे काम राहिले ते राहिले, नळ्या टाकतो, पाणी देतो, रस्ता करतो. हे सगळे विषय जे आहेत ते पा सात तारखेपर्यंत आहेत. सात तारखेनंतर मी तुम्हाला, तुम्ही मला, दुसरं कुणी नाही. सात तारखेनंतर कुणीच नाही, कारण आता ही निवडणूक आपण जिंकणारच आहोत. अगोदर वाटायला ही पडतच नाही. अरे आता वातावरण सगळं फिरलंय. मी आता सगळ्या गावात आलो, उटगीतली लोक म्हणजे एक हजार पेक्षा जास्त आम्ही लीड देणार आहे. उटगीत मध्ये एक हजार लीड असेल, सोन्यामध्ये तुम्ही काय करणार तुम्हाला माहित काय आहे तुमची परिस्थिती. लीड राहू दे, फिफ्टी फिफ्टी तर आहे ना. हा, त्याच्यावरती आपला जास्त आहे ना. खरं हात वर करून सांगा सगळे. बघा, तुम्ही लीड दिला तर विषयच मिटला. माडग्याची काय परिस्थिती आहे बापू? नक्की ना? लिंबाजी सावकार कुठे आहे ना? आत बाहेर काय नाही ना? मग माडग्या झालं, सो सोन्याळ झालं, जाडरबबलांमध्ये आपले अराणी ग्रुप आहे, जुना भाजपचा ग्रुप आहे, ते पण चांगले ताकदीने काम करतायत. उडगीमध्ये तर खूप चांगली मुलं आणि नव्यानं प्रवेश आहेत. उद्या परवा काही लोक प्रवेश करणार आहेत. मग राहिली लकडेवाडी, ती तर एकनाथरावचं गाव आहे, आपला गट कधी एकनाथराव. मग राहते कुलाळवाडी, मी आता रात्री तिथं जाणार आहे. मग राहते अंकलगी, ते डॉक्टर साहेबांचं जन्मगाव आहे. मग राहते गुड्डापूर, ते धानम्मा देवीचं तीर्थक्षेत्र गाव आहे आणि तिथं पाच कोटीचं काम पण आम्ही केलेलं आहे. धानम्मा देवी सगळ्यांना बुद्धी चांगलीच दिली, त्यामुळं तिथेही काय अडचण येणार नाही. मग राहते वसपेठ आणि राजोबाची वाडी. तर सगळीकडे आपल्याला वातावरण चांगलं आहे, काही चिंता करण्याचं कारण नाही. पण आपण काळजीपूर्वक ही निवडणूक करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सोन्याळमधल्या सगळ्या लोकांना माझी नम्रतेची विनंती आहे की जर आम्ही काम करणारी माणसं असू तर तुम्ही आमच्या सोबत राहायला पाहिजे. विनंती आहे तुम्हाला.
काय साठवण तलाव कुठला बंद पडलाय? मी उद्या रविवार आहे ना, सोमवारी किंवा मंगळवारी अधिकारी साठवण तलावावरती पाठवतो. मला फक्त शेतकऱ्याचा नंबर द्या. हा, नाही नाही, शेतकऱ्याची अडचण नसेल तर, नाहीतर परत आणि कोणतं आहे. शेतकऱ्यांची मागणी असेल, शेतकऱ्यांची सहमती असेल तर ते तलाव करण्याच्या दृष्टिकोनातून सोमवारी मी आढावा घेतो, अधिकाऱ्यांशी बोलून घेतो. तुमची सहमती नसेल तर आम्ही जबरदस्ती काही करणार नाही. तुमची सहमती असेल तर ते साठवण तलाव का बंद आहे आणि ते चालू करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सूचना देऊन निधी लागला तर निधी उपलब्ध करून देतो, ते माझ्यावरती सोपवा. पण शेतकऱ्याचा वादविवाद असेल तर मग तुम्ही गाव लेवलला बसून तुमचं एकदा शेतकऱ्यांचं निश्चित करून मग तुम्ही आम्हाला सांगा, मग मी सगळे अधिकारी तुमच्याकडे पाठवतो. कामाची कुठली अडचण येणार नाही, काही चिंता करू नका. आता या निवडणुकीमध्ये संजय अण्णा उभे आहेत. संजय अण्णा इथं उभा राहायला इच्छुक नव्हते. त्यांना डॉक्टर अरळी साहेब आणि मी त्यांना इकडं कसल्याही परिस्थितीत उभा राहावा अशा सूचना देऊन त्यांना उभा केलंय. म्हणजे कोणी असं समजायचं कारण नाही ते बाहेर आले ते अमुक झालं, ते ते धंदा पहिलाच आहे जुना बाहेरचा म्हणायचा. आता मला ते बाहेरचं म्हणून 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 पोट सुजवून घेतले, काय परिणाम झाला नाही. आता मी तर शंभर किलोमीटर वरनं येतोय, संजयराव तर इथं आहे हो घर संजयचं पलीकडं, तुम्हाला लागून उमदी जिल्हा परिषद गट आहे आणि त्यांचं रोजचं येणं जाणं आहे. इथं ते लग्नाच्या कार्यक्रमाला असतात, इथं सुखदुःखामध्ये असतात, धार्मिक कार्यक्रमामध्ये असतात. मीच किती वेळा आलोय, आम्ही दोघंच बरोबर कुठल्याही कार्यक्रमामध्ये आम्ही सोबतच येतो, त्यामुळे त्यांना काही नव्यानं नाही. त्यामुळे ते बाहेरचा वगैरे असला मुद्दा डोक्यात ठेवू नका, त्याचा काय फरक पडतोय. कायदा काय म्हणतो, देशातला कुठलाही नागरिक लोकसभेला देशात कुठेही उभा राहू शकतो, देशात कुठेही. कायदा काय सांगतो, विधानसभेला त्या राज्यातला माणूस म्हणजे महाराष्ट्रातला मी इथं आहे, मी राज्यात कुठेही उभा राहू शकतो. मी दोन हजार एकोणीसला बारामतीत लढलो होतो का नाही? म्हणजे माझा जिल्हा सांगली, मध्ये सातारा आणि मग पुणे, जिल्हा सोडून पलीकडे गेलो तिसऱ्या जिल्ह्यात. नियम आहे, सांगली जिल्हा परिषद मध्ये सांगली जिल्ह्यातला कुठलाही माणूस कुठं उभा राहू शकतो. आटपाडीचा माणूस जतमध्ये, जतचा माणूस वाळव्यामध्ये, वाळव्याचा माणूस मिरजमध्ये, मिरजचा माणूस खानापुरात, कुठेही राहू शकतो. कायदा आहे. पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तालुक्यातला माणूस कुठेही उभा राहू शकतो. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शहरातला माणूस कुठून कुठे उभा राहू शकतो. महानगरपालिकेतला सांगली मिरज कुपवाड मधला माणूस कुठल्याही मतदारसंघ, हे नियम आहे, कायदा आहे, संविधान आहे. याच्या पलीकडे तर आपण जात नाही ना. नाही आम्ही आता उमदीच आहे, आम्ही कर्नाटकात जाऊन जिल्हा परिषद, असं होतं का? आम्ही लोकसभेला जाऊ शकतो कर्नाटकात, विधानसभेला नाही जाऊ शकत, झेडपीला नाही जाऊ शकत. हे नियम आहेत. ते उगाच लोकांना काहीतरी बोलायचं, काहीतरी भुलवायचं, असले उद्योग कुणी करू नये आणि कुणी केले तर तुम्ही ऐकू नये, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि त्यामुळे सोन्याळ गावावरती आम्ही डिपेंड राहू का?
नक्की ना? तुम्ही ताकदीनं संजय राऊतच्या सीटला मदत करा आणि आपल्या अराणी साहेबांच्या, हे दोघं पण चांगले लढणारी लोक आहेत. काटे साहेब पण आता जाणार बोबलातमधनं आलेत, आपल्या त्यांचा बी दोन तीनशे लोकांचा ग्रुप आहे. आपल्या विरोधात घोषणा दिल्या हेच होती ना पोरं आपल्या विधानसभेच्या वेळेस, बरोबर हसतेच आता. म्हणजे आता सगळी आलेत ना आपल्या सोबत, हे मित्रमंडळी आपले आपल्या सोबत आपण सगळेजण जाणार आहे. कुणाचं इथलं काम सांगा तुम्ही, कुठल्याही समाजाचं काम सांगा, छोट्यातल्या छोट्या समाजाचं काम आम्हाला सांगा. या जिल्हा परिषदला मी तुम्हाला शब्द देतोय, दहा घरांचा जरी विषय असला तर आम्ही तो मार्गी लावू, तुम्ही आमच्या सोबत या. कुठल्याही समाजाचं समाज मंदिर करायचं आहे, सभा मंडप करायचा आहे, पेविंग ब्लॉक टाकायचा आहे, रस्ता करायचा आहे, गटारी करायची आहे, शाळेला संरक्षण भिंत बांधायची आहे, शाळेची इमारत बांधायची आहे, अंगणवाडीची शाळा बांधायची आहे, काही तुम्ही सांगा, ग्रामपंचायतीची इमारत बांधायची आहे, तलाठी कार्यालय करायचं आहे, तलाठ्याची ऑफिस बांधायचं आहे, सर्कलचं ऑफिस करायचं आहे, सगळी काही कामं सांगा तुम्ही, आम्ही तुम्हाला करून देतो ना, आमचा शब्द आहे तुम्हाला. आणि इथल्या बचत गटाच्या माझ्या भगिनींना माझा शब्द आहे, तुम्ही सांगा की बचत गटाच्या महिलांच्यासाठी एकशे सव्वीस गावामध्ये पुढच्या वर्षभरात सर्व महिलांच्या बचत गटाला मी इमारत बांधून देणार. आपला अजेंडा आहे, सगळ्या झेडपी मेंबरला सांगा, प्रत्येक गावात महिलांच्यासाठी बसायला त्यांचा हक्काचं ऑफिस. ते आता ग्रामपंचायतीमध्ये जातात, इकडे जातात, तिकडे जातात, त्यांना ऑफिसच कुणी देत नाही. समजा आज त्यांची मिटिंग आहे, त्या दिवशी ग्रामपंचायतीची मिटिंग आहे, कसं काय देणार? त्यांच्यासाठी स्वतंत्र कार्यालय या वर्षाचा आमचा अजेंडा आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या वर्षभरामध्ये एकशे सव्वीस कार्यालय मी त्यांना देणार, हा त्यांना शब्द द्या. त्या महिला बचत गटाच्या लोकांना जाऊन सांगा. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.